मी भरून देते, तू आण तिथं.
मग मी काय हे नाही काय?
तू काय नाजूक बिजली आहेस का काय?
उचलतच नाही ग मम्मी.
उचलायला काय बारीक बचडी आहेस का काय?
I.
खायला बरं परत उचलती एवढी मोठी आणि तेवढंच उचला ना तुला.
ती हलकी असते मम्मी.
हा हलकी असती.
ती किती जड आहे.
किलो एक किलो भाकरीचा काला वाढताना बरं तेवढं उचलतया.
अयो.
तेवढं बी उचला ना काय?
नाव का बघावं लागल. एक ना धडन भाराभर चिंध्या आहे त्या नुसत्या, त्या सांभाळायच्या आल्या त्या मला. कुणा कुणाला वळावं?
हा, तिथं जाऊन बसली की तुला हे झालं.
काय म्हणते का?
अंधारात बसली.
ए काय म्हणते का तू? ए काय म्हणते बोल की माया पुढे येऊन बोल. ये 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 इथं ये ये आणि बोल.
तिथं बस. आई आम्हाला दे शिजवून, तोंड दे शिजवून खायला.
हो खाऊ नको, उपाशी राहा.
मी बघू बघू खाणार आहे. खाऊ नको की ग. अयो, वाहत वाहत गेले.
अगं उचल की कान कोणी. लईच नाजूक आहेच बघ, नाजूक बापाची नाजूक लेक.
उचललं की आता.
नाही तीच म्हणलं नाजूक बापाची नाजूक लेक.
मी आता काही करू लागणार नाही भांडी बिंडी घासले.
तू काय नको करू, खाऊ लागाय.
ते तर होणारच आहे.
वैतागून जीव सोडलाय माझा ह्यांनी. जका नका ना पिठाचा पिठाच घेऊन ये. दाना दाना भाकरी करून देते, नाही तर खा मग काय खायचंय ती.
काय आहे बरं मम्मी?
काय हाय बरं म्हणजे मग जाती झोपती जाऊन घरात. चालल का? होय चालल.
किचन वाटा एवढं मोठं आहे, ती सोडून इथं आली या.
अगं माझ्या मनाची मालकीन मी, मला वाटलं तर मी तिथं चूल मांडून करीन.
हा.
तू कोण सांगणार मला?
काय बाई.
आई, काय पाणी
ती वय मुंबईचं आहे, दिल्लीचं आलंय पाणी.
बर.
भर नका नका ना. ए ती भगुल्या ती भरून आण का नका नका ना.
येत आहे का?
बाई.
भाजी काप म्हणलं होतं. खसा खसा भाजी कापून धुवून पाणी चाललंय तर आणेल एखादी.
पाणी सुटलंय का ग?
हा.
चांगलं आहे ना?
अगं पाणी सुटलेलं चांगलंच असत.
चांगलं आहे, चांगलं आहे.
काय बाया हाय बाई, काय लिकी पैदा केल्या देवा मी.
काम तरी करतोय.
हो करताय बाया आमोशाला आणि पुनवला.
कागद घेऊन ये कागद, चूल पेटा नाही.
एकदा सांग लिस्ट करून काय काय आणायचंय ते. एक एक टुपू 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 इथे आणि ते आण.
काय म्हणते ग ही? तुला तानू तानू माळात नाही हाणीन मी. कुणी विचारलं ना का हानती, मग सांगत कस काय आहे ती. तो त्या नाजूकला, नाजूक बिजलीला उचल ना ती घागर. बर नाजूक बिजली आहे ती राहून ती घागर, कागद घेऊन ये. आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वनात काना रे.
वनात नाही.
यारवाडी खरपान काटक्या चुली मोर ठेवायचं त्याच तवा पाळ उलतान अजून टोपलं घेऊन या सगळं.
मला खरंच लय कटाळा आलाय मम्मी.
राहू द्या, चला झोपायला. आजचं जेवण कॅन्सल.
बस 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 आहे.
नाही आज तू रजेवर ठेवा पोट.
बस बाई बस, काय करावंच लागल.
काय बाया आहे ग.
नेमकी नाचती का स्वयंपाक करायला गेली? अगं बाई ग, खतरनाक डान्स करती. अयो, बस बस, धर धर पिठात खाल्ल्या काहीतरी डेंजर.
भाकरी नको करू.
धर.
नको करू
हा लय भाकरी इथं.
हाय त्या.
हा भाकरी लयत मम्मी.
मग कशाला डबा घेऊन डोक्यावर नाचायला घेऊन आले काय मला?
लक्षात.
हाय बया, नावाला एका एकाच जा ठेव.
आम्हाला माहित होतं ना ढिप्पर भाकरी तर.
येडीचा अवतार आणला मला येडीचा.
म्हणजे मी माझ्या हाताने केल्या ढिप्पर भाकरी.
रोट केलं का कच्च कोंब?
मग
तसं तर तुला लय उल्हास करायचा अन पाणी.
कालवणाचीच तयारी कर म्हणती.
आता ही म्हणावं.
कालवण काय करायचं?
मी सांगू भेंडी.
बरं लांडी खाऊ वाटली तुला तिन्ही. कोण नाही एवढं एवढं चिटभर होईल ती भेंडी तुझ्याच नाकाला लावायची काय ना आम्ही काय राहायचं का तसं? अगं अण्णा कालवणाला काय
अग
काय नो?
वांग बटाट फुलूक पाणी आपलं करून खायचं पोटाला.
रोजच खायचं वांग बटाटा आता.
कालवण काय काय सकाळची भाजी तोडलेली तर ती भाजी काही केली नाही. आता काय मी तिन्ही आळ्या फिळ्या त्याच्यावर जर असल्या तर मी काय कापणार नाही, ती शिजवणार.
दोडका आहे.
दोडका बी नको बाया, त्यांनी तर लय पाच चार झार लागतोय मला खाऊ वाटायला.
भेंडी भेंडी
मग तुला काय खाऊ वाटतंय? हा.
भेंडी करू की ग.
कालवणाला काय काय काढलं होतं आपण?
कधी?
भेंडी, कारली, भाज्या. एक काम कर,
काय करू आता?
बटाटा
ए नाही मग बटाटे का सारखं बरं खायला घालती.
असू दे असू दे, काहीतरी खाऊन पोटाला दिवस काढायचा ना.
गवारीची शेंग बी आहे.
ती माझ्या पुरतीच करणार आहे मी. 40 रुपये पावशेर हाय.
आणि आम्ही
तुम्हाला बटाट्याचं खळगुट करते आज.
हा हा.
ए गिना पटकिनी तेवढाच काला चुरून खाऊ.
अगं बाई ग, रात्री बटाटा, सकाळी बटाटा वांग.
असू दे, काय नाही होत. ए बारकुशे नंगलुसे मंगलुसे, ती काळी कडाई घेऊन ये.
बटाटे घालते आणि म्हणती तोंडावर ताबा ठेवा, तोंडावर ताबा ठेवा अशी म्हणती.
आता तू आता मग ती म्हणजे तुझं म्हणणं आहे का तू बटाट्यानी जाड झाली? असं असं म्हणायचंय का तुला?
मग काय?
मी तुला बटाटे घालून घालून जाड केली
हा, बटाटे झाड होत.
आणि चाना चुना चाना चुना सारखं चालू आहे त्याचं काय? काय त्याच?
ती का खाल्लं का? नुसतं बटाटेच खाते.
आता बटाटा तर किती दिवस नव्हतं, मांजरावाने इकडून इकडून गाल असं झालं ना.
गबस गब्बास खाता खाते मी माझं.
इजली बघ बाया, काही मी एक नको नको केलं.
कायला मग तिथं करती. थांब गं, मी पॅक टाकते.
ए ए हो माग, हो माग. म्हणजे इकरीला आणलेल्या पिशव्या तू चुलीत घालते का पेटवायचून? चल चल हो इकडं. घेतली ती चलत आली ना, असा घसरला म्हणजे मी अशी आजची झाली पाहिजे माग. तिथं ठेवला कंगवा त्यो.
अगं बंद आहे व्हिडिओ.
ते ती तोक्ती ती आलती.
कोणची हिरून याल ते डोकं इचरत इचरत इथं.
मॅ.
मग उच्चल.
वो किरण दीदीने ठेवलंय.
बाय बाय
किरण दीदीने ठेवलंय.
मम्मी, ती तसलं तोक्ती. अगं, इतका डेंजर डान्स नको करू मम्मी, तसलं बटाट कर मग.
आण आण, गवारीची शेंग आण, मला करू दे उलटी खाऊ.
नको बाई.
आणि बटाटा बी घेऊन ये जा. करते बटाट्याचं कालवण. चुलीवलं कालवण लय भारी लागतं बटाट्याचं.
तसलं बटाट करशील का?
कसलं?
ती तसलं सुक्क.
सुक्क नको.
ए भैया, कसलं लागतं छी छी.
सुक्क नाही करायला. बारीक बच बारीक फॅमिली नाही, भली मोठी खाणारी फॅमिली आहे. सुक्क करून तुझ्या नाकाला लावावं का नुसतं?
खूप पाणी लागत. अगं
बापाला तर आधी 4 वाजता पहाट 3 वाजता कवा बी भूक लागती बाप. आता तर कामच करायला लागलाय म्हणून 2 वाजता सुद्धा उठून भूक लागती. काय करायचं? आणशील बघ. काय बाई, नवालच हाय ग नवाल.
आणते आणते.
हा, करा भांडण, करा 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 भांडण, करा करा.
मला का मारती?
बाबूजी.